नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीचं, कोकणी पद्धतीचं बांगड्याचं कालवण. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 ते 5 बांगडे घेतलेले आहेत. स्वच्छ कापून घ्यायचे, व्यवस्थित कापायचे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुतल्यानंतर इथे मधून मी कट करून घेतलेले आहेत. इथे पाहताय अशा पद्धतीने एका बांगड्याचे 2 भाग करून घ्यायचे. तर यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, तर पाव चम्मच हळद आणि 2 चम्मच इथे मी तिखट घालून घेतले. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये जास्तीचं काही न घालता गोडा मसाला घालायचा आहे, तर गोडा मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही चेक करू शकता. गोडा मसाला जरूर घालायचा, त्यानेच ही रेसिपी खूप छान होते. बांगड्याचं कालवण अप्रतिम चवीचं होतं. तर कोकणामध्ये अशाच पद्धतीने बांगड्याचं कालवण बनवलं जातं. माझ्या घरी माझी मम्मी तर अशाच पद्धतीने बांगड्याचं कालवण बनवते. पाव वाटी इथे मी पाणी घेतलं आहे आणि त्यातलं थोडंसं पाणी मी घालून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित असं मसाला व्यवस्थित या बांगड्यांना लावून घ्यायचा आहे. अगदी चोलून चोलून लावून घ्यायचा अशा पद्धतीने. जसं मी दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही केलात तर 100% तुमची ही रेसिपी छानच होईल आणि चवीला तर हा भन्नाट लागतं, हे भन्नाट लागतं बांगड्याचं कालवण. तर इथे मी काही साहित्य घेतले, तर 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या. त्याचा जो साल आहे लसूणचं ते अजिबात काढायचं नाही, तसंच घ्यायचं आहे. 5 हिरवी मिरची, कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे आणि त्या मिरचीला असं मधून कट करून घ्यायचं, म्हणजे फोडणीमध्ये टाकताना ते अजिबात उडत नाही अंगावरती. एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि मार्केटमध्ये आता खूप साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत, तर त्यातली मी एक कैरी कापून घेतलेली आहे, त्यातली अर्धी कापून घेतली आहे आणि त्याचे स्लाईस करून घेतलेत. अगदी पातळ स्लाईस करून घ्यायचे, त्याने चव खूप छान येते. आता एका साईडला गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतलं आहे. तेल घातल्यानंतर लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि मिरची घालायचं आहे. मिरची छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. खरंच ही रेसिपी खूप छान होते.
तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर इथे मी छान अशी मिरची परतून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा, अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यानंतर अर्धा चम्मचभर इथे मी तिखट घालून घेतले. तिखट यासाठी घातले कारण थोडासा रंग यायला पाहिजे म्हणून मी इथे तिखट घातले, कारण पहिलंच मी 2 चम्मचभर तिखट घातले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित तिखटसुद्धा छान असं परतून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला जे आपण बांगड्याला जे मसाला लावून घेतलेला आहे ते बांगडा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक एक फिश घालून घ्यायचं, एक एक तुकडा घालून घ्यायचा बांगड्याचा, अशा पद्धतीने व्यवस्थित घालून घ्यायचं. खरंच माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी सर्व बांगडा घालून घेतला आहे आणि जो मसाला होता तो सुद्धा घालून घेतलेला आहे आणि त्याच प्लेटमध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. जवळजवळ मी अर्धा ग्लास पाणी घातले आणि ते पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही, जास्त घातलात तर हे बांगड्याचं कालवण खूपच पातळ होईल आणि त्याची टेस्ट अजिबात लागत नाही. त्यामुळे कमीत कमी पाणी घालायचं. जरी तुम्ही अर्धा ग्लास किंवा एक ग्लास पाणी घातलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी सर्व घालून घेतल्यानंतर चम्मचनेच व्यवस्थित असं बांगडा लावून घेतला आहे आणि त्यानंतर कैरी घालून घेते. आता कैरी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता यामध्ये अजिबात चम्मचचा वापर करायचा नाही आहे. तर त्यासाठी इथे मी दाखवते, पक्कड घेतले आणि पक्कडनेच आपल्याला हे भांडं उचलून असं वरून हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे मीठ एकसारखं सगळीकडे लागेल यासाठी मी असं तुम्हाला दाखवत आहे. आणि तुम्हीसुद्धा पक्कडनेच असं इकडून तिकडून फिरवून घ्या, अजिबात चम्मचचा वापर करू नका, नाहीतर आपला जो फिश आहे, मच्छी आहे ती विरघळल्या जाते आणि काटे सर्व बाहेर येतात. तर यावरती आपल्याला झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं व्यवस्थित ही मच्छी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. छान अशी शिजवून घ्यायची. तर 5 ते 6 मिनटानंतर इथे तुम्ही पाहताय मस्त अशी आपली मच्छी शिजलेली आहे आणि घरभर छान असा सुगंध दरवळत आहे. तर इथे मी पकडणेच पातेलं उचललेलं आहे इथे पाहताय तुम्ही, आणि एकसारखं असं करून घ्यायचं. जरी तुम्ही अधूनमधून चेक केलात ना तरीसुद्धा पकडणीच करायचं. यामध्ये चम्मचचा वापर जरासुद्धा करायचा नाही आहे, कारण सर्व मच्छीतले जे काटे असतील ते सर्व बाहेर येतील आणि अजिबात ती मच्छी खायला छान लागत नाही. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा, खरंच चवीला खूप भन्नाट लागते बांगड्याचं कालवण. तर या बांगड्याच्या कालवणासोबत तुम्ही भाकरी खा किंवा चपाती खा किंवा भात खा, अप्रतिम चवीचं लागतं हे कालवण. तर इथे मी प्लेटमध्ये सर्व करून घेतली आहे मच्छी. तर इथे पाहताय अजिबात काटे मच्छीतले बाहेर आलेले नाही आहेत. तर शिजवताना अजिबात चम्मचचा वापर करू नका, कारण ही मच्छी जे कालवण आहे ते कुस्करल्या जाईल, आतमध्ये जी मच्छी आहे ती कुस्करल्या जाते आणि त्यातले काटे बाहेर येतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.